माहेरवाशीण येते. शेणाने सारवून गौरीची पावलं काढून तिच्या स्वागताची तयारी चालू आहे. गौरीची पावलं काढून झाल्यावर त्यात हळद कुंकू भरते आमची ही छोटी परी.
आता परी बघून ठेवा.
त्याच्यामध्ये ऍक्सिडेंट झाला, तिथे अर्धा तास गेला.
कोणाचा?
पोर पडले, ते एक बावशे होते.
होय का? ते कसे काय?
मग बघा.
गौरीची फुलं, सोनवेल, हळदीचं पान, सारवायला शेण, गौरी, रांगोळी, आरतीचं साहित्य, प्रसाद असं सगळं घेऊन आम्ही निघालोय गौर आणायला. माझ्यासोबत प्रतिमा वहिनी, विशाखा काकी, शेजारच्या घरातील शोभा आत्ते, रिद्धी, सुनीता काकी आणि शूट करायला माझी बहीण असे सगळे आहेत. घराच्या मागेच असलेल्या विहिरीजवळ आम्ही जातोय. हे आमचं गौर आणण्याचं ठिकाण. गौर आणतो तिथली जागा सारवून, रांगोळी काढून, हळदीची पानं ठेवून, अगरबत्ती लावून त्याची पूजा केली जाते.
जाऊन तिथे मग फटके देणार ना ऐकलं तर. आता खूप देणार नाही जाणार ना, मग राहू द्या, पाठवा चला. हो, नका जाऊ. नाही तर फटके देणार.
तिकडे करून ठेव तिकडे. हा, तिकडे चार ते चौथा काढून ठेव. हा, तीन नको. कोणे काढ त्याला.
कुठं विहिरीच्या इथे नको, मी सांगते ना, फटके आता.
व्हिडिओ नाही बनवायचा, मस्त आवाज आहे तुझा. बोलणार कधी तू बोलणार नंतर? नंतर आम्ही जेवण झालं ना की बोलणार.
मला हे म्हणतात प्रतीक्षाचा, मी बोली प्रतीक्षाचा आवाजच नाही, प्रतीक्षाचा आवाज फुटतच नाही. म्हटलं मनालीचा असेल. अरे पण मनालीचा तर नाहीच वाटत होता, मग म्हणतात प्रतीक्षाचा.
जी गवर घेणार आहे तिने डोळे बंद करून तिथे असलेले 5 खडक उचलायचे असतात.
ठेवायला गवर, कारण तिला हे लागणार.
हे निरंजन उगाच दिले.
हा खाली ठेव, त्याच्यावर ही गवर ठेव. धर, ही गवर ठेव त्याच्यावर.
त्याच्यावरती ठेव, नाही तर घाण लागेल. हा.
त्याच्यावर पुढं. आता हे घे, हे घे, व्हिडिओ व्हिडिओ सगळं
हं. जा.
हळद, पिंजर, विडा, एक दोन्ही विडे वाढ तिथं, दोन्ही विडे वाढ, एक तुझी ह्याच्यात वाढायला विडे.
दोन्ही मांडव.
पडली हंडा घेऊन तिकडे, इथं डोळ्यात भरणं, डोक्यात भरणं. दोन मांड, दोन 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 मांड, दोन मांडव दुसरीकडे दोन, एक
घे ग काढी बाजूला.
दोन दोन ठेवायचे. ते निरंजन लावलं ते लाव. आहेत तसे दोन दोन लाव. ते निरंजन लाव.
अरे आपलं पण ना
हे काय, हे काय सुपाऱ्या
काकी, आपली पण आरतला हे कर निरंजन.
तिथे फुलारा ठेव का तिथे इथं त्यातला फळ थोडा तिथं गौरीच्या पुढ्यात.
काय दोंडे दिसत नाही.
दोन्ही ह्याच्यातला दोन्ही लाव.
सगळे आडवे आडवे.
हे
हा, दोन्ही लाव, लाव ना ग, हे हरकत नाही.
ठेव, मी पूजा करतो आम्ही सगळ्यांनी, तू ठेवत जा फक्त पहिल्यांदा.
पेढे ठेवलीस ना? ऐक ऐक, दोन पेढे ठेव, बाकीचं मी ते वाटून ठेवणार आहे.
माझीच कळत आहे. हे पण ठेवू? हा ठेव पण मग ते भरायचं आहे ना म्हणून ठेव.
इथे ठेव.
जादा ठेव, जादा ठेव, थोडं तिथे ठेवायचं, थोडं तांब्यात भरायचं.
ठेव आता तिथे. हा. हम्म.
आरती कर.
कोण मध्ये ओरडतं मला कवी बाय. ए, चला मी सगळ्यांची आरती करते एकदा.
ते जागा होत नाही व्यवस्थित आहे. हा, आता काय झालं?
हा, ठेव तिथं.
लावू का?
हो.
छोटी छोटी टिक्कीवाली.
सुनीता, हळद पिंजर ह्याला लावा.
काय झालं लावू?
पायाखाली आले.
नाही घेते. पोरी दोघीच असतात.
अगं होय, तर बाजूला घे. ती गवर आहे तर घोळण्यात ठेव, गवर घोळण्यात ठेव.
आता अजून ट्रेनिंग नको.
थांब थांब थांब, अशी ठेव.
चला चला चला.
ते झाकण घाल.
ए, आपली आरत कुठे आहे?
ठीक आहे.
हा, ती तिकडे द्यायला पाहिजे ना.
घाल गोळण्यात.
जर तूच आता करणार तिकडे आरत.
कविता करी घे.
हा,
घे गवर घे. पाणी घ्यायचं ना? हा, पाणी घे तोंडात दे. मला पण दे, मला नाही घेतलेलं.
या विहिरीतलं पाणी तोंडात घेऊन त्यानंतर पूजेत ठेवलेला थोडासा फुलारा घेऊन पाठीमागे वळून न पाहता मुक्याने थेट घरापर्यंत यायचं असतं. गौर घेऊन आम्ही घरी यायला निघालो.
घरी आल्यावर तोंडात घेतलेलं पाणी थुंकून गौरीला हळद कुंकू लावून तिचं स्वागत केलं जातं.
त्या गौरीच्या लावून एक बाई त्यांना
घरी जा, छान जा. लगेच जरा पाहुणे बसून दे, मेलं की.
पाहुणीकडे काय चाय पण नाही दिला तुम्ही.
माझा हात रिकामा नाही.
वाजवून वाजवून पडला.
वाचून ते जोरात.
आमच्या गौरीला कसं वरती हा लावतात, काय ते
चला.
चला नाव.
उजव्या पाय टाकून चला.
ऐश्वर्या कुठे गेला? धर.
कुठे गेलं? बसा करवलं मी.
या या या, आमच्या गौरी आल्या.
पाण्याचा
ते बसा ग, बसायला घातलाय. पाणी मी आणू का?
पाणी पाणी हवाय.
पाणी पाहुणे आले, चटई बिटई घाला पाणी.
चटई घातलेली आहे. बसा, पाणी आणता पाहिजे.
दुसरा.
परी बस.
गौर घरात आणल्यावर सर्वांनी चहा पिऊन तिला सजवायला सुरुवात केली.
नऊवारी.
तिचा काठ खोटा आहे ना, हे ती काष्टी बसते.
आधी एकदा झाले मी.
आतून लावायचं ते.
तिची मैत्रीण विचारत होती का हे साडी काय घातला नाही, म्हटलं नाही तू घालायची, तुला घालायची, तर म्हणते होय.
दे इकडं, तू लाव.
तिने घातलं आणि तुम्ही घालला. कोण? ही बाबूची लेक आली होती इथे ती.
आरवी आरवी.
आरवी बोलत नाही तशी तिने. काय नाही बोलत असं बोलतो. राधे आली, ती गेली.
मुखवटा बांधून झाल्यावर ब्लाऊज, साडी नेसवून त्यावरती सुंदर दागिने घालून तिला सजवलं जातं. गौर सजवून मखरात बसल्यावर तिची ओटी भरली जाते.
आता बाद झाले, आता नको.
हम्म.
कारण ते आत्तीला घातलं तरी पण ते बरोबर.
दुसऱ्या दिवशी गौरीला काकडीच्या किंवा भोपळ्याच्या पानावर विड्याची पानं ठेवून त्यावर केळी, सफरचंदाचे काप, काकडी, कारलं, भेंडी अशा भाज्या ठेवून हौसा भरतात. गौरी जेवणाला कोंबडी वडे करून गौरीची हौसमौज पुरवली जाते. अशी ही 1.5 दिवसांची माहेरवाशीण तिच्या गणोबाला घेऊन परत जाते.